सुरगाणा येथे मोफत सर्व रोग निदान शिबीर. नागरिकांच्या आरोग्यविषयक शासनाच्या विविध योजना आहेत. या योजनांचा लाभ गरजू रुग्णांनी घ्यावा, असे प्रतिपादन आमदार नितीन पवार यांनी सुरगाणा येथे आयोजित मोफत वैद्यकीय व दंत आरोग्य शिबिरात मार्गदर्शन करताना केले. ग्रामीण रुग्णालय सुरगाणा, सार्वजनिक आरोग्य विभाग, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत जिल्हा रुग्णालय नाशिक व ग्रामीण रुग्णालय सुरगाणा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य वैद्यकीय व दंत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर आरोग्य सेवा नाशिकचे उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी, वैद्यकीय अधीक्षक, तालुका वैद्यकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आदी उपस्थित होते. यावेळी शिबिरात 1000 पेक्षा जास्त रुग्णांची नोंदणी करण्यात आली असून विविध आजारांवर उपचार करण्यात आले. काही रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या शिबिरात नाशिक जिल्हा रुग्णालयातील तसेच जिल्हाभरातून विविध आजारांवरील तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते.